पिंपरी मुख्य बाजारपेठेतील वस्तूंचा साठा असलेल्या विजयनगर काळेवाडी येथील गोदामाला भीषण आग लागली. या सातत्यात गोडावांनाच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. गोदामाकडे जाणारा रस्ता अत्यंत छोटा असल्यानं अग्निशामक विभागाच्या वाहनांना घटनास्थळी पोहोचण्यासाठी मोठ्या अडथळ्यांचा सामना करावा लागतोय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे 7 बंब घटनास्थळी दाखल असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू आहे. ही आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही, मात्र अजित गोदामातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. घटनास्थळी अग्निशामक दलाचे कर्मचारी व अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे दाखल.
विजयनगर येथे भीषण आग लागली. सदर गोडाऊन अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत? त्या आगीत किती जीवितहानी झाली? यासंबंधी आज आग आटोक्यात आली की नाही, यासंबंधी काय सांगा?
आपल्याकडे इथे काळेवाडी इथे एकूण एक 6 गोडाऊन आहेत. त्या गोडाऊनमध्ये एक 11 वाजून 14 मिनिटाला आपल्याकडे फायर डिपार्टमेंटला सेंट्रल कॉल आला. त्याच्यानंतर आपल्या जवळपास 14 फायरच्या व्हेकल्स व बाकी सगळ्या PMC, PMRDA बाकी ठिकाणच्या जवळपास एक 7 व्हेकल्स अशा मिळून 21 व्हेकल्स या ठिकाणी तातडीने दाखल झाल्या. त्याच्यामध्ये एक निमुळता रस्ता आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणून त्यांनी सगळ्यांनी पाणी जो आहे ते पाण्याचा फवारा करून ती आग जी आहे ते आटोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. आता जवळपास एक 4 ते 5 शेडमध्ये आग विझली आहे. फक्त 1-2 ठिकाणी स्मोल्डरिंग चालू आहे, ते पण आमचा प्रयत्न आहे की ते लवकर विझवण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये
पिंपरी चिंचवड शहरामध्ये ह्या अगोदरही आगीचे ज्या घटना आहेत ह्या खूप वेळा झालेल्या आहेत. तर अशा अनधिकृत जे गोडाऊन आहेत यावरती कारवाई चालू आहे का?
नाही, निश्चितच आपलं सर्वेक्षण पण चालू आहे आणि याच्यामध्ये आपण मागच्या कुदळवाडी, आपल्याकडे तळवडे, चिखली या भागामध्ये आपण सर्वेक्षण करतोय. त्या सर्वेक्षणामध्ये निश्चितच जवळपास आपण 10 प्रॉपर्टी सील केलेला आहे आणि त्याच्यावरती विद्युत पुरवठा पण खंडित केला आहे, नळ कनेक्शन पण खंडित केलं आहे. आम्ही त्यांना पेपरद्वारे आवाहन पण केले की तुम्ही तातडीनं हे फायर कंप्लायन्सेस करून घ्या, अन्यथा आम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागेल.
आता जे हे गोडाऊन आहे हे अधिकृत आहे की अनधिकृत आहे?
नाही, प्रायमा फेसिली बघितलं तर ते अधिकृत आहे अनधिकृत आहे याचा रेकॉर्ड आमच्याकडे सध्या नाही आहे, पण बघितलं तर असं लक्षात येतं की ते अनधिकृत असू शकते, पण तरी आम्ही निश्चितच याची कारवाई करू, याचा ऑडिट करू आणि मग त्याच्यावरती नियमानुसार कारवाई करू.